ताटात एकदा आला की सगळं विसरायला लावतो. खवय्यांचं मन जिंकणारा आणि मसाल्यांच्या थेंबात गोव्याची फील देणारा हा आहे Swad with Sangi special खेकडा मसाला. झणझणीत, घरगुती आणि अगदी हॉटेल स्टाईल चव, ज्याला म्हणतात एकदा खाल्लं की हात थांबत नाही. आणि हा तयार झणझणीत खेकडा मसाला, चव अशी की तोंडाला पाणी आणि मनाला शांती. Swad with Sangi style try करा आजच आपल्या घरी हा खेकडा मसाला.
मालवणी स्टाईल की कोकणी झणझणीत नाही, ही आहे Swad with Sangi special खेकडा मसाला recipe, crab masala recipe. 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. तर खेकडा मसाला बनवण्यासाठी इथं मी मीडियम साईजचे असे लाखेनी भरलेले खेकडी घेतलेले आहेत. बघूनच आपण खेकडीच बघून आणायची, कारण खेकडा घेतला ना तर थोडासा त्याचे नांगे असतात ना, जे डेंगे असतात ना, ते थोडे मोठे असतात आणि चवीला एवढे टेस्टी लागत नाही. म्हणून आणताना आपण हे असे बघून आणि मादी मादी घेऊन यायची. तर आपण दोनच खेकडांचा इथं मसाला बनवणार आहे. परफेक्ट असा हा स्टार्टर म्हणून आहे आणि सोबतच थोडीशी पाहिजे, म्हणजे एकच नंबर. पावसाळ्यातला हा सर्वात महत्त्वाचा बेत आहे. आणि खेकडे घेताना एकदम असे जिवंत घ्यायची. ही बघा, ही कशी एकदम अशी जिवंत आहे ना, अशीच खेकडे घ्यायचीत आपल्याला, कारण खेकडे जिवंत तेव्हाच चांगले लागतात. खेकड्यांचा डिकम्पोजिशन पिरियड हा खूप कमी असतो, म्हणजे एकदम कमी वेळात खेकडा मरतात. त्याच्यामुळं खेकडं घेताना आपण खेकडाचं कोणतीही रेसिपी बनवत असताना ती एकदम जिवंत खेकड्यांचीच बनवायची. तर चला आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर हे खेकडे घेते, ह्याला आपण चांगलं असं आता साफ करून घेऊया.
तर इथं मी एक खेकडा घेतलेला आहे. पहिल्यांदा त्याचे जे नांगे आहेत ते काढून घ्यायचे. हे दोऱ्यांनी बांधलेले असतात. जे आपले काळ्या पाठीचे खेकडे असतात ना, ते दोऱ्यांनी बांधलेले नसतात, ते ओपनच असतात, असेच ठेवतात. पण हे समुद्राचे खेकडे आहेत, हे बांधूनच आपल्याला भेटतात, म्हणजे आपल्याला ते चावायची वगैरे भीती नसते. तर पहिल्यांदा मी नांगे तोडून घेतले आणि त्यानंतर त्याचे छोटे जे पाय असतात, नांगडे असतात, हे तोडून घ्यायचे आपल्याला. अशाच प्रकारे आपण दुसरा पण खेकडा साफ करून घ्यायचा आहे. त्याचे पण असे छोटे नांगे आणि मोठे नांगडे काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या पोटाच्या साईडचा जो भाग आहे ना, तिथे थोडासा चिखल असा चिपकलेला असतो. तर एखाद्या ब्रशच्या साहाय्याने वगैरे त्याला घेऊन आणि चांगलं असं घासून ते स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर मग दोन्ही पण खेकडे चांगले असे साफ करून झाले, स्वच्छ धुवून घेतलेले आणि एका पानावर आपण काढून घेऊया. तर नांग्या पण होत्या, त्या पण स्वच्छ असे आपण धुवून घेतलेले आहेत. मोठे नांगे वेगळे ठेवायचे आणि छोट्या नांगड्या असतात ते वेगळे ठेवून घेऊया. तर आता खेकडा ओपन कसा करायचा आहे आपण ते बघूया. तर खेकडाचा जो पोटाचा भाग असतो ना, तो असा अलगद काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा भाग असतो हा काढून फेकून द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा हाताने मी हा भाग काढून घ्यायचा. तुम्हाला जर हाताने नसेल होत तर कात्रीने पण हा कट करू शकता तुम्ही, पण हाताने कट करून घेतला आणि त्यानंतर त्याच्या मागच्या साईडने हा असा ओपन करून घ्यायचा, म्हणजे जो पेंदा असतो ना त्याचा ओपन करून घ्यायचा. तर हा खूप असा टाईट असतो, त्यामुळे थोडं उघडायला खूप ताकद लावावी लागते. अशा प्रकारे मी खेकडा ओपन केला. बघू शकता पूर्ण अंड्यांनी भरलेला आहे खेकडा, एकदम पूर्ण लाखांनी भरलेला आहे. ही जे नारंगी कलरचं तुम्हाला आतमध्ये दिसतंय ना, हे सगळे खेकड्याची अंडी आहेत.
पूर्णपणे अंड्याने हा खेकडा भरलाय. आता त्याला साफ करून घेऊया. तर साईडचे जे पर होते ते काढून घ्यायचे आपण कात्रीने किंवा हाताने पण तुम्ही साफ करू शकता, पण कात्रीने असं पटकन होतात. तर मी बघू शकता तुम्ही इथं असे कात्रीने कट करून घेतलेले आहे. दोन्ही साईडचे हे पर आहेत ना जे आतमधले पेंद्याचे आतमधले ते काढून घ्यायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर हे ठेवू शकता, ऑप्शनल आहे. माझ्या घरामध्ये आवडत नाही आम्हाला हे खायला, म्हणून आम्ही हे शक्यतो काढूनच घेतो. तर अशा प्रकारे हे सगळे काढून झालेले आहेत. हा पेंदा बाजूला ठेवून घ्यायचा आहे. आणि आता ह्याचं जे कवच आहे, जी कवटी आहे ती कशी साफ करायची तर ते बघूयात. तर ही कवटी घ्यायची आणि ह्याच्यामध्ये ना हे समुद्राचे जे खेकडे असतात ना त्याच्यामध्ये एकदम कमी अशी घाण असते. जे आपले नदीचे खेकडे असतात त्याच्यामध्ये जास्त घाण असते, पण ह्याच्यामध्ये एकदम कमी असते. तर कशी साफ करायची ते आपण बघूया त्याला. तर हे बघा, ह्या साईडच्या आहेत ना ते सगळे अंड्यांनी भरले आहे आणि मध्ये एकदम असतं ना ती घाण असते. तर ती घाण कशी काढायची, तर हा मी एक फोर्क घेतलाय. थोडीशी अंडी साईडनी करून घेऊया आणि ह्या फोर्कच्या साहाय्याने ती घाण काढूया, थोडीशी मोकळी करून घेऊया आणि मग कात्रीच्या साहाय्याने ही घाण मी काढून घेणार आहे. तर कातर घेतलेली अशी दोन्ही साईडनी कट मारून घ्यायचं आहे. जे डोळे असतात ना त्याचे त्या साईडनी असे कट मारून घ्यायचं आहे बाजूबाजूला आणि त्यानंतर अलगद असं हे काढून घ्यायचं. तर बघा वरचं कवच काढल्यावर ही घाण एकदम अशी इझी निघते. आणि हे दोन्ही साईडचे जे आहेत अंड्यांच्या वरती जो कवर असतो प्लास्टिक सारखा हा पण इझिली निघतो. तर बघा घाण मोकळी झालेली आहे. मी फोर्क घेतला आणि ही घाण अशी काढून घेतलेली आहे आणि साईडचा जो प्लास्टिक सारखा थर होता ना त्या अंड्यांच्या वरती तो पण काढून घेतला. अशा प्रकारे आपली सगळी खेकडी साफ करून झालेली आहे. बघू शकता ह्या प्रकारे खेकडी साफ करून पानावर ठेवून घेतली. चला तर मग खेकडा मसाला बनवण्यासाठी काय काय मसाला लागतो ते बघूया. तर इथं आपण कोणतंही वाटप तयार करणार नाही, अगदी फक्त हिरवी चटणीच तयार करून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर त्यासाठी भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर एक आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि भरपूर सारी कोथिंबीर. त्याचबरोबर इथं मी कोथिंबीरीचे हिरवे देठ घेतलेले आहे. आता आपण पाणी न घालता मिक्सरला हे फिरवून घेऊया. आपली हिरवी चटणी तयार आहे. तर अशी ही हिरवी चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. ही आता एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता आपण 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर एक टोमॅटो चिरून घ्यायचा असा बारीक बारीक. चला तर मग आपला हा मसाला जो लागतो तो तयार झालेला आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी काय करणार आहे, तर इथं कोणत्याही कांद्या खोबऱ्याचं वाटप तयार करणार नाहीये. आपण जे छोट्या नांगड्या होत्या ना खेकड्याच्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि पाणी घालून त्याला असं फिरवून घ्यायचंय. ह्याचा स्टॉक आपण ग्रेव्हीसाठी यूज करणार आहोत, जेणेकरून असा मसाला मसाला दिसेल आपल्या खेकडा मसाल्याला. तर बघा बंद चालू बंद चालू करून हे मिक्सरला ह्या नांगड्या अशा बारीक वाटून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खेकडा मसाल्यासाठी लागणारा स्टॉक आपला तयार आहे. आता गॅस चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यावर एक कढई ठेवायची. चांगली कढई अशी तापली तर त्यावर 3 ते 4 चमच तेल ऍड करून घेऊया.
ते तेल चांगलं कडकडीत गरम व्हायला पाहिजे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये एक तेजपत्ता असा तोडून टाकायचा. त्याचबरोबर मी इथे 4 काळी मिरी घेतले, 2 लवंग घेतलेले आहेत. छान असे ह्याला फ्राय करून घेऊया आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ह्यामध्ये ऍड करून घेऊया. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन होईस्तोपर्यंत फ्राय करून घ्यायचा, अजिबातही काही गडबड करायची नाही. त्याचबरोबर वाटून घेतलेली आपली हिरवी चटणी ह्यामध्ये ऍड करायची. मस्त असा सुगंध सुटला हिरवी चटणीला की त्यामध्ये टोमॅटो ऍड करायचा आहे. टोमॅटो चांगलं मऊ शिजावं आणि पटकन शिजण्यासाठी त्याच्यामध्ये 1 चमच मीठ ऍड करून घ्यायचंय आणि हिला झाकण ठेवून 2 मिनिटंभर असं टोमॅटो कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर परफेक्ट 2 मिनिटांनंतर झाकण उघडून घ्यायचं. मस्त टोमॅटो मऊ पडलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमच हळद, 1 चमच घरगुती मिरची पावडर, 1 चमच धनेजिरे पावडर, त्याचबरोबर अर्धा चमच गरम मसाला आणि 1 मोठा चमच इथे मालवणी मसाला मी घेतलेला आहे. हे सगळे मसाले चांगले एकजीव करून घेऊया. थोडंसं पाणी ऍड करून घेऊया म्हणजे मसाले पटकन शिजतील आणि जळणार सुद्धा नाही. तर पाणी ऍड करून झालेले मिनिटभर असंच परतवून घ्यायचंय. अगदी तेल सुटायला लागलं की ह्यामध्ये चवीपुरतं मीठ ऍड करायचंय. कोणता पण सी फूड बनवायचं असेल तर त्यामध्ये मिठाचं प्रमाण हे थोडं जास्तच लागतं. चला तर मग मीठ ऍड करून झाले, थोडीशी चिरलेली कोथिंबीर वरून पेरून घेतली, एकदा मिक्स करून घेऊया. मसाल्यांचा मस्त असा सुगंध दरवळू राहिला. आता काय करायचं तर साफ करून घेतलेली जी खेकडी होती ना ती आपण एक एक करून ह्यामध्ये ऍड करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली खेकडी ह्याच्या मसाल्यांमध्ये ठेवून घेतलेली आहे एक एक करून. आणि आता हलक्या हाताने हे खेकडे जो मसाला आहे तो खेकड्यांना आपण लावून घेऊया. मिनिटभर असंच परतवून घ्यायचंय. मसाला एकदा चांगला लागला खेकड्यांना की आपण अर्धा लिंबू घ्यायचा आणि हा पिळून घ्यायचा, म्हणजे खेकड्यांचा जो उग्र वास असतो तो कमी व्हायला मदत होते ह्या लिंबूमुळे. तर लिंबू पिळून झालंय, 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून असंच वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवत असताना आपण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर 2 मिनिटं झालेले, झाकण काढून घ्यायचंय. एकदा असं आपण हलक्या हाताने हे खेकडे परतवून घेऊया. तर खेकडे अशाच प्रकारे परतवून झालेले आहेत. आता आपण जो स्टॉक तयार करून घेतलेला होता, जे खेकड्यांचे छोट्या नांगड्या होत्या त्याचा स्टॉक तयार करून घेतलेला, हा स्टॉक ह्याच्यामध्ये ऍड करणार आहे. दुसरं कोणतंही पाणी आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार नाही, तर हा स्टॉक आपण वापरणार आहे. ह्याच्यामध्ये ते जे नांगड्यांचे कवर असतं ना ते कडक असतं, म्हणून आपण अशी जी गाळणी असते ना ते गाळणीमध्ये चाळूनच हे पाणी ऍड करायचं. तर एकदाचं पाणी ऍड झालं, परत आपण त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं. जोपर्यंत त्याचा स्टॉक पूर्णपणे उतरत नाही, त्यामध्ये निघत नाही, मांस जे असतं ते पूर्ण निघत नाही, तोपर्यंत आपण असं धुवून धुवून ऍड करायचंय. तर साधारणतः मी इथं 1.5 ग्लासवर पाणी ऍड केलेले आहे. तर जो नांगड्यांचा जो स्टॉक होता तो पूर्णपणे आपण ऍड करून घेतलेला आहे इथं. आता 1 मिनिटभर असं चांगलं मिक्स करून घेऊया.
एकदा चांगलं मिक्स झालं की ह्याला झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचंय. तर बघा मस्त असा घमघमाट सुटला आहे खेकड्यांचा. एकदा झाकणमध्ये उघडून घेतलं, ह्याला अलटून पलटून असं चांगलं परतवून घेतलं आणि परत एकदा झाकण ठेवून ह्यामधलं सगळं पाणी आटवून घ्यायचंय. तर बघा परफेक्ट असा जसा हॉटेलला मिळतो ना अगदी तसाचा तसाच हा खेकडा मसाला तयार आहे, crab masala तयार आहे. चवीला भन्नाट अफलातून लागतो. जर खाल्ला नसेल आणि बनवला नसेल ना तर एकदा ही माझी रेसिपी बघून तुम्ही नक्की try करा आणि कशी होते हे मला सांगायला विसरू नका. तर परफेक्ट असा crab masala इथं खायला रेडी आहे. झणझणीत खेकडा मसाला तयार आहे. The aroma is tempting, the spice is spot on. आत्ता प्लेटवर वाढा आणि मस्त ताव मारा. तर हा खेकडा मसाला कशासोबत खायचा? नुसताच तुम्ही ॲज अ स्टार्टर म्हणून खाला तरी जबरदस्त, नाहीतर तुम्ही serve it hot with pav, rice or bhakri and don't forget that the chill solkadhi on the side for the perfect Konkan touch.
तर काय मंडळी, तुम्ही पण बनवताय ना असाच Swad with Sangi special खेकडा मसाला? वाह, जबरदस्त. थोडंसं टेस्ट करून बघूया. हा हा, एक नंबर झालाय बरं का. नक्की तुम्ही पण try करा ही रेसिपी. मस्ट try वाली रेसिपी आणि मस्ट स्टार्टर वाली ही रेसिपी आहे, एकदम जबरदस्त. तर काय मंडळी, कशी वाटली ही माझी crab masala recipe? आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खात राहा. तोपर्यंत नमस्कार.